भारी बरं. रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindutai Shelke सवे बोलते. तर मला आज बुधवार दत्ताचं भजन टाकायचं आहे. Datta avadhuta tumhi kabhi ho yenar, Datta avadhuta तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला बाई माहूरला नेणार, कधी हो येणार मला बाई माहूरला नेणार. दत्ताच्या मठात बाई मी काढते झाडून, काढते झाडून आले प्रपंच सोडून. Datta avadhuta तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला बाई माहूरला नेणार. दत्ताच्या मठात बाई मी टाकते सडा, टाकते सडा पायी प्रपंचाचा बेडा. Datta avadhuta तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला बाई माहूरला नेणार. दत्ताच्या मठात बाई मी लावते तुळस, लावते तुळस गुरु शिष्याची ओळख. Datta avadhuta तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला बाई माहूरला नेणार, कधी हो येणार मला बाई माहूरला नेणार. दत्ताच्या मठात बाई मी लावते पिंपळ, लावते पिंपळ गुरु आमाचे चंचळ. Datta avadhuta तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला बाई माहूरला नेणार. दत्ता दत्ताच्या मठात बाई मी लावते रुया, लावते रुया दत्ताची माता अनुसया. Datta avadhuta तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार मला बाई माहूरला नेणार. दत्ताच्या मठात बाई मी लावते उंबर, लावते उंबर त्याचे नाव दिगंबर.
Datta avadhuta tumhi kabhi ho yenar, कधी हो येणार, मला बाई माहूरला नेणार. दत्ताच्या मठात बाई मी लावते तुळस, लावते तुळस, शिरी सोन्याचा कळस. Datta avadhuta tumhi kabhi ho yenar, कधी हो येणार, मला बाई माहूरला नेणार. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे हे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो असे म्हणा. धन्यवाद.